पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला ह्या मनुष्या काय सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरडा परवा सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला आपण या ठिकाणी

परत परत टी चौकशी झाली टीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला काय टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटी अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशनमध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न कळले आम्ही आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात येईल काय निर्णय द्यायचा ते कोर्टाचा कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्ज्युडाईज असताना तुम्ही कसं टाळवणार आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेचं त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केलंय त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैथ केला आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या काय सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरणाला लाज वाटली सर्वात सर्व परवा सरणापेक्षा सर्व्यापेक्षा फास्ट रंग बदलला का कर आता उपसभापतीच्या पोस्ट वरती लक्ष आहे आता घाड आहे ना सत्य का नकार लगा नकार लगा कडे लक्ष लागलंय त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा आज सकाळी बाळा घरासमोर चालला होता सरडा बसा काय चाललंय काय चाललंय मी काय संबंध आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास झालेली सांगितली संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंडा त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघड्या पूर्ण जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार राजीनामा नाही मागत राजीनामा कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायपास करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत याची व्हिडिओ दिला चौकशी काय नाही झाली किरीट सोमा याचा दिला ना व्हिडिओ त्याची चौकशी शिक्षण मंत्री दादाभूषण चौकशी करता सभापती महोदय सन्माननीय ज्येष्ठ साहेब परत का जागेवर बसा पण आपण आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात नसा आपण शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य करत जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेत सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलणे ही टीका टिप्पणी करणे योग्य जरा सायंतध आपण सभापती हायला पण बसा सभापती पण बसा परत साहेब मला वाटतं शिक्षण मंत्र्यांनी बोलायला दिलेलं आहे पंच बोलून जायला आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्रभाग आपण जरा खाली बसा दादा दादापास बोला आपण दादा भसा बोला सभागृहा कामकाज पंद्रह चकूब करता है तुम्हें पहात आह विस्टा न्यूज मराठी